नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Jalgaon येथे अल्पसंख्याक महामंडळ कार्यालयाचं उद्घाटन अल्पसंख्याक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्यात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक विकासासाठी विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी हे कार्यालय कार्यरत राहणार आहे. यावेळी ललित गांधी यांनी महामंडळाच्या विविध योजनांची माहिती देत अल्पसंख्याक समाजातील उद्योजक व व्यावसायिकांसाठी हे कार्यालय मदतगार ठरेल असं सांगितले. तसेच लाभार्थ्यांनी महामंडळाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केले. कार्यक्रमाला स्थानिक प्रशासकीय अधिकारी, समाजसेवक आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक प्रगतीस चालना देण्यासाठी हे कार्यालय महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल असं मत यावेळी व्यक्त करण्यात आले.